नमस्कार, मी प्रणिता बोरसे. आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भातली. 31 जानेवारी 2026 पर्यंत स्थानिक निवडणुका झाल्या पाहिजेत. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला हे आदेश दिलेले आहे. सर्व निवडणुका जानेवारी 2026 पर्यंत घ्या असं न्यायालयानं म्हटलंय. तर 31 जानेवारी नंतर मुदतवाढ दिली जाणार नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी महिन्यात होणार हे निश्चित झालेलं आहे. 31 जानेवारी 2026 पर्यंत या निवडणुका घ्या, त्यानंतर मुदतवाढ दिली जाणार नाही असं स्पष्ट शब्दात कोर्टानं म्हटलेलं आहे. निवडणूक आयोगाला न्यायालयानं हे आदेश दिलेले आहे. तर वेळ वाढवून देण्याची मागणी निवडणूक आयोगाकडून करण्यात आली होती, त्यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. या आधीच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं 4 आठवड्याची वेळ दिली होती. मात्र आता 31 जानेवारीपर्यंत या निवडणुका घ्याव्या, त्यानंतर मुदत वाढवून दिली जाणार नाही हे सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलेलं आहे. एकीकडे प्रभाग रचना ही सुरू आहे, युद्धपातळीवर प्रभाग रचनेचं काम सुरू आहे. मात्र मनुष्यबळ कमी पडू शकतं, इतर तयाऱ्या करायच्या आहेत, त्यासाठी निवडणूक आयोगाकडून ही वेळ मागून घेण्यात आली होती. अशात सर्वोच्च न्यायालयाचा हा महत्त्वाचा निर्णय समोर येतोय. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला स्थानिक निवडणुकांसंदर्भात आदेश दिलेले आहे. 31 जानेवारी नंतर मुदतवाढ दिली जाणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलेलं आहे. 31 जानेवारी 2026 पर्यंत स्थानिक निवडणुका झाल्या पाहिजे असं सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला सांगितलेलं आहे. त्यामुळे जानेवारी 2026 मध्ये या निवडणुका होण्याची चिन्ह आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अमोल मिटकरी हे सध्या आपल्यासोबत जोडले गेले आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अमोल मिटकरीजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. सर्वोच्च न्यायालयाचे हे आदेश आहे निवडणूक आयोगाला, तर 31 जानेवारी 2026 पर्यंत स्थानिक निवडणुका घ्या असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे, तयारी सुरू होणार.
नाही, निश्चितच सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय अत्यंत म्हणजे स्वागतार्ह आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेल्या अनेक वर्षापासून रखडल्या होत्या. त्यामुळे जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपंचायती, महानगरपालिका या निवडणुका आता 4 महिन्याच्या आत पूर्ण करायच्या आहेत, जानेवारी 2026 पर्यंत. या निर्णयाचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही स्वागत करतो आणि आमची सुद्धा तयारी महायुतीसोबत एकत्र येऊन जर आम्ही सर्वजणांची वरच्या पातळीवर निर्णय झाला तर नक्कीच तुम्हाला सांगतो की महायुती या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक नंबर राहणार, याबद्दल कोणाच्याही मनात दुमत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा तशी तयारी सुरू झालेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयासाठी आम्ही सज्ज आहोत आणि या निर्णयाचं आम्ही स्वागत पण करतो.
अगदी अमोल मिटकरीजी, निवडणूक आयोगाकडून म्हणण्यात आलं होतं की वेळ कमी पडतोय, तयारी करायची आहे, तर तसा वेळ राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची तयारी पूर्ण झाली आहे?
आमची आता शिबिरं सुरू आहेत, गाव पातळीवर कार्यकर्ता शिबिरं, तशी आमची तयारी सुरू आहे, चाचपणी उमेदवारांची सुरू आहे. अर्थातच पहिल्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने येतील, पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या, मग दुसऱ्या टप्प्यातल्या नगरपंचायती, तिसऱ्या टप्प्यातल्या महानगरपालिका. त्याच्यामुळे जिल्हा परिषदच्या अनुषंगाने आमच्या तयाऱ्या सुरू आहेत. आम्ही लढाईसाठी सज्ज आहोत आणि अगदी विजयी लढाई करता सज्ज आहोत, एवढं मात्र तुम्हाला या निमित्तानं सांगतो.
अगदी अमोल मिटकरीजी, धन्यवाद तुमच्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तयारी सुरू आहे असं अमोल मिटकरी यांनी म्हटलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आता वेग येईल, या तयारीला वेग येईल, कारण सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला हे आदेश दिलेले आहे. 31 जानेवारी 2026 पर्यंत स्थानिक निवडणुका घ्या असे आदेश दिलेले आहे. त्यामुळे आता राजकारणातील हालचालींना वेग येणार आहे. पक्षांची तयारी अधिक जोमानं सुरू होईल. प्रत्येक पक्ष याआधीही तयारीला लागलेला होता. प्रभाग रचना या करण्यात येत आहे आणि त्यात सर्वोच्च न्यायालयाचा हा आदेश अत्यंत महत्त्वपूर्ण आणि यामुळे आता जानेवारी 2026 मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईल यावर शिक्कामोर्तब होत आहे, कारण त्यानंतर मुदत वाढवून दिली जाणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलेलं आहे. निवडणूक आयोगानं तयारीसाठी वेळ वाढवून मागितला होता, त्यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. त्याचवर ही आजची सुनावणी आणि सर्वोच्च न्यायालयाचा हा महत्त्वाचा आदेश. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला आदेश दिलेले आहे, 31 जानेवारी नंतर मुदतवाढ दिली जाणार नाही असं म्हटलेलं आहे.